कृषी प्रदर्शनामध्ये मत्स्य व्यावसायिकांसाठी मोती निर्मितीची मोठी सुवर्ण संधी. बारामती येथील कृषी प्रदर्शनामध्ये मोती शेतीचे प्रात्यक्षिक. कृषी प्रदर्शनात मोती शेतीविषयी मत्स्य व्यावसायिकांनी घेतली माहिती. माहिती जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहावयास मिळाली. दरम्यान घरातील फिशिंग प्लांटपासून देखील मोत्याची शेती करता येत असल्याची माहिती चंद्रकांत माणिक यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत दाते, कृषी विज्ञान केंद्र बारामती. या ठिकाणी मोत्याची शेती याविषयी आपण माहिती घेत आहोत. तर आपण या ठिकाणी बघतोय, या ठिकाणी घरगुती मोत्याचा सेटअप आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. यामध्ये आपण फिल्टर सिस्टीम केलेली आहे आणि रास पद्धतीने म्हणजे पाणी फिरतं केलेलं आहे. यामध्ये जे आहे ते शिंपले आपण सोडलेले आहेत. खाली आपण बघतो या ठिकाणी तर समुद्राची वाळू आपण त्या ठिकाणी टाकलेली आहे, कारण वास्तविक मोती हे समुद्रामध्ये बांधल्या जातात आणि तेच मोती आपल्याला घरगुती पद्धतीने बनवण्यासाठी मोती पालनसाठी जे वातावरण लागतं ते वातावरण आपल्याला त्या शिंपल्यांना देणं गरजेचं आहे. तशा पद्धतीचं वातावरण आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. हे शिंपले जे आहेत ह्या शिंपल्याचं ऑपरेट करून आपण पाहिजे त्या आकाराचा मोती बनवायचा तसं काय त्याच्यामध्ये ऑपरेशन करून टाकलेलं आहे. आता डिझाईन मोती आपण त्या ठिकाणी बनवू शकतो. दुसऱ्या पद्धतीने मोती जर असेल नॅचरल मोती तयार होतात, ते कसे होतात तर हे शिंपले जेव्हा खायला तोंड उघडतात तेव्हा हे वाळूचे कण त्यांच्या पोटामध्ये जातात आणि त्या पद्धतीने मोती त्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार होतो. आता मोत्याचं खाद्य, शिंपल्याचं खाद्य काय आहे तर यासोबत आपण मासे केलेले आहेत. या माशांना आपण खायला देतो आणि याची विष्ठा जी पडेल त्या पद्धतीने ती खाद्य तयार होतं नै नैसर्गिक आणि ते शिंपले खातात. अशा पद्धतीने शिंपले त्याच्यावर वाढतात. तर यामध्ये आपण बघतो तर डिझाईन मोती जर केले तर एका शिंपल्यामध्ये दोन मोती आपण करू शकतो आणि जर आपण त्याच्या गोनाड म्हणजे आकारामध्ये जर मोती तयार केले तर आपण ऑपरेट करून कमीत कमी एका एका याच्यामध्ये वीस वीस बावीस बावीस मोती आपण तयार करू शकतो. आता जर कोणाला मोती पालनाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर हे प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे उपलब्ध आहे आणि याच्यासाठी आपण नाव नोंदणी जर करायची असेल किंवा संपर्क करायचा असेल तर चौऱ्याण्णव बावीस एक्कावन्न एक्क्याण्णव चौतीस या नंबरला संपर्क करून प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी आपण करू शकतात, जेणेकरून आपण घरगुती पद्धतीने मोती तयार करू शकतात. धन्यवाद.
घरगुती पद्धतीने ज्यावेळेस आपण ही शेती करतो त्यावेळेला या हे जे पाणी आहे फिल्टर टँकमध्ये, तर त्या टँकमधील पाणी बदला बदलावं लागतं का?
काही गरज नाही, बदलायची काही गरज नाही तुम्ही, कारण वास्तविक पाहता घरगुती पद्धतीने पहिली समस्या असते पाण्याची आणि दुसरी समस्या जागेची. म्हणजे जो टेरेसवर करू शकतो, बाल्कनीमध्ये करू शकतो. आपण बघितलं तर अतिशय कमी जागेमध्ये आपण सेटअप केलेला आहे आणि ह्या सेटअप नंतर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात तो सेटअप, कारण कधी मोत्याची शेती करताना कमी खर्चामध्ये कमी याच्यामध्ये आपण सुरुवात करावी.
आणि हे मोती जे होतात ते साधारणतः किती दिवसामध्ये आकार किंवा प्रॉपर मोती तयार होतो त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये मोती तयार व्हायला जर आपण ऑपरेट करून मोती टा म्हणजे ऑपरेट करून टाकल्यानंतर साधारण दीड ते दोन वर्षे कालावधी तो घेतला जातो. दीड ते दोन वर्षाने हा मोती तयार होतो.
त्याच्यामध्ये शिंपल्यांना काही धोका असतो का यामध्ये?
काही धोका नाही त्याला, फक्त ऑपरेट करताना तो यशस्वीपणे करावा लागतो,
शिंपले वर्ष दीड वर्ष म्हणजे सुरुवातीचं जे ऑपरेशन आहे मोती ट्रान्सप्लांटचं, ते सुरुवातीचं ऑपरेशन व्यवस्थितपणे झालं पाहिजे.
हे यशस्वी करावं लागतं आणि तेच ऑपरेशन आपण प्रशिक्षणामध्ये आपण देतो या ठिकाणी.
धन्यवाद.